पुण्यातल्या विद्यमान आमदारांचं भवितव्य लॉटरी सारखं आहे. आठ आमदार आहेत पुण्यामध्ये. सांगा बरं, ताकदीनं आणि हिमतीनं कुठला आमदार परत रिपीट त्याला तिकीट तरी मिळेल? तुम्हाला सांगावं लागेल, शक्यता धुसर आहे. पुण्यामध्ये आठीची आठी आमदार सत्ताधारी आहेत. त्याचं कारण असं आहे की दोन राष्ट्रवादीचे जरी असले तरी ते अजित पवार गटाचे असल्यामुळं सत्तेसोबत आहेत आणि बाजी बा म्हणजे जी काय इतर राहिलेले आहेत बाकीचे ते भाजपचे आहेत. म्हणजे मतदारसंघाचाच अभ्यास करायचा झाला तर पर्वती आणि पर्वतीचे आमदार हे लोकांमध्ये असतात की नाही हा म्हणजे संशोधनाचा विषय, परंतु कदाचित पर्वती मधील आमदारांची जागा कदाचित बदलली जाईल आणि त्यांना जर समजा कसब्यातून लढायला सांगितलं पक्षाने तर पर्वतीमध्ये त्यांच्याच पक्षातील जे सभागृहामध्ये तर महानगरपालिकेच्या काम करत होते, पण वाढदिवसाला कधी नव्हे ते इतके बॅनर पाहिलेत, कारण सगळे जे जे सभागृह नेते किंवा इतर पदावर राहिलेले आहेत त्यांचे थेट मुंबईच्या मंत्रालयाशी कनेक्शन असतात मोठ्या साहेबांशी, त्याच्यामुळे शब्द प्रत्येकाला मिळाला की काय अशा आविर्भावात आमदारकीचे स्वप्न पाहू लागलेत. आणि कदाचित कुजबूज आहे की पर्वतीचे आमदार जर खाली उतरले आणि कसब्यातून त्यांना लढायला सांगितलं तर कसब्यातून जे गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत कदाचित ते कोथरूडला जाऊ शकतात. निवडून येतील की नाही ह्याची शक्यता कोणीही देऊ शकत नाही. कोथरूडचे विद्यमान आमदार कदाचित परत जर कोल्हापूरला गेले तर इकडचे तिकडे गेल्यानंतर तिथं जे uddhav thackeray साहेबांचे निष्ठावंत आहेत किंवा अजून तिथं ज्या काही वाटाघाटी आहेत तिथं कदाचित बदल होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं, आठ जागा जरी सत्ताधाऱ्यांकडे असल्या तर एखाद दुसरा आमदार निवडून येण्याची शक्यता लोकांमधून व्यक्त होत आहे. म्हणून विद्यमान आमदारांचं भवितव्य अधांतरित आहे अशी पुणेकरांमध्ये कुजबूज आहे. कॅन्टोन्मेंटची परिस्थिती काय, त्यांना तिकीटच परत रिपीट मिळेल की नाही ह्याची शक्यता लिहून देतो फार कमी आहे. त्याच्या पुढे जाऊन त्याच्या पुढची अवस्था वडगाव शेरीचा विचार केला कारण पूर्वी कॅन्टोन्मेंटमध्ये मोठा भाऊ होता, मोठ्या भावावर जे काही पद्धतीचे तुम्हाला माहितीच आहे, भ्रष्टाचाराच्या आणि वेगळ्या वेगळ्या तक्रारीचे आरोप झाल्यानंतर त्यांना डावललं गेलं. नंतर तिथं बारक्या भावाला संधी मिळाली. बारका भाऊ कसा लोकांमध्ये ससून मधला तर परवाचा प्रकार, त्यांच्याच सहयोगी पक्षाच्या कार्यकर्त्याच्या श्रीमुखात त्या ठिकाणी अ, लगावण्यात आली, हा इतिहास तुम्हाला माहितीच आहे. पण तिकडे वडगाव शेरीचे सुद्धा म्हणजे माजी शहराध्यक्षांना सत्ताधारी पक्षांच्या विधानसभेला पाडून जे राष्ट्रवादीचे निवडून आले ते सुद्धा आता तिथं कशा पद्धतीनं प्रयत्न करतील किंवा अजून काही घडामोडी होणार का, अजून कदाचित तिथले जे माजी आमदार आहेत त्यांना सुद्धा लोकसभेचे त्या ठिकाणी वेध लागलेत, शहरभर बॅनर होते, त्यांना अजून वेगळ्या वेगळ्या कारणाने वेगळे वेगळे त्या ठिकाणी वेध लागलेले जरी असले तरी जसं वडगाव शेरीच्या माजी आमदारांना लोकसभेचे डायरेक्ट वेध लागले असले तसेच कोथरूडच्या सुद्धा एका माजी महापौरांना लोकसभेचेच वेध लावलेत. आणि आता शीतयुद्ध सुरू आहे, स्थानिक की बाहेरचा, आपला की परका, विचारांचा जरी आपला असला तरी तो बाहेरून आपल्यावर लादला जातोय, याचं सुद्धा शल्य अजून ह्या दोघांच्या मध्ये असल्यामुळं कदाचित ह्यांच्या कार्यकर्त्यांना गाठ मारून बांधून ठेवलंय, अजिबात तुम्ही काम करायचं नाही, वरून आदेश येऊ द्या आणि मग पक्ष जे काही निर्णय घेईल त्यानंतर तुम्ही कामाला सुरुवात करायची, अशा सूचना असाव्यात कदाचित. इथं सूचना असेपर्यंत त्याच्या पुढची स्टेप आता फार पुढे गेली. कदाचित कोथरूड मधले असतील किंवा तिकडचे कुणाला तरी जर मागच्या दाराने वर घ्यायचं असेल किंवा कोथरूडमध्ये त्यांना संधी द्यायची असेल तर अजून बरेच चेहरे शिवाजीनगरमध्ये सुद्धा काढण्यात आले आलेत की नाही? शिवाजीनगरमध्ये सुद्धा चाचपणी आहे, परत रिपीट होतील की नाही याची शक्यता फार अवघड आहे. आणि हडपसरचं तर तुम्हाला माहितीच आहे, दादा माणसाचा माणूस असल्यामुळं आणि सगळं कसं संधी सारखं मिळालंय, लॉटरी सारखं, मी सुरुवातीला सांगितलं, दुसऱ्याच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ. कारण कात्रजच्या नेत्यांनी भरीव मतं खाल्ल्यामुळं त्यांचा त्या ठिकाणी झटका झाला, लॉटरी लागली. अन्यथा खडी मशीन चौकातला नेता कशा पद्धतीनं जाम करण्यात आला होता हे वेगळं सांगायची गरज नाही. पण हे सगळं एकदम प्री प्री प्लॅन्ड अशा पद्धतीनं सुरू असताना खडकवासल्यामध्ये मात्र शंभर टक्के बदल होणार आहे. कदाचित खडकवासल्यामध्ये त्यांनाच परत रिपीट तिकीट मिळेल असं सन्माननीय प्रधानमंत्री सुद्धा सांगू शकत नाहीत. लोकांमध्येच नाही, कामच नाही, भूमिकाच नाही आणि लोकांना हे सगळं पाहिजे असतं साहेब. कोथरूड असू द्या, शिवाजीनगर असू द्या, पर्वती असू द्या किंवा तुमचा हडपसर असू द्या, कॅन्टोन्मेंट असू द्या किंवा तिकडं वाडगाव शेरी असू द्या, हे सगळे सत्ताधारी दोनच पक्षाचे आमदार आहेत, परंतु ओरिजिनल लोक इथं कदाचित शंभर टक्के सत्तेमध्ये बसू शकतात. लोकांच्या मनातली यांच्या प्रतीची भावना ही उद्या व्यक्त होईल. आपला ईव्हीएम ला विरोध आहे, परंतु सध्या असल्यामुळे बटन कुणाचं दाबलं जाईल हे तमाम पुणेकरांना, खरं तर देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहेत, परंतु बदल घडवण्यासाठी ते नक्की पुण्याला येतील अशी शक्यता नाकारता येत नाही. फक्त दुर्दैव असं आहे विरोधकांचं मात्र एका जागेवरच फक्त कसब्याच्या समाधान जरी असलं तरी आता बऱ्यापैकी वेगळ्या पद्धतीनं बदल करून कदाचित कुणाला बसवतील, कुणाला उठवतील आणि कशा पद्धतीनं सगळे गोंधळ घालतील, कारण कुणाला सोबतच घ्यायचं नाही हे विरोधकांनी ठरवलंय. म्हणजे माझा बाल्या माझी बालीन दहा बाय दहाची खोली, विषय संपला, तुम्हाला संधी नाही. सरंजामशाही अजून राष्ट्रीय पक्षांमधल्या नेत्यांमध्ये किंवा इतर पक्षांमधल्या त्यांच्या सहयोगींमधली गेली नसल्यामुळे गृहीत धरतात दुसऱ्याला, त्याच्यामुळे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग परका माणूस आहेच, पण त्याच्यामध्ये विद्यमान आमदारांचं सुद्धा भविष्य फार चांगलं आहे असं मला वाटत नाही. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. सांगा, पुण्यातल्या आठ आमदारांनी सभागृहामध्ये किती प्रश्न विचारले असतील? कधी दिसले चेहरे, कधी मांडल्यात भूमिका, कधी घातलाय गोंधळ, कधी केली मागणी, कधी विचारलेत प्रश्न? अहो सभागृहात तर नाहीच नाही, पुण्यामध्ये सुद्धा काही करत नाही. हे मी म्हणत नाही, वेगळे वेगळे सर्वे सांगतात आणि सर्वे सर्वे मधून या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रासमोर आल्या, पुणेकरांसमोर आल्या. सध्याची पुण्याची बकल अवस्था तर तुम्ही बघताय, यांना का निवडून द्यायचं किंवा दुसऱ्याला तरी का निवडायचं हा सुद्धा प्रश्न सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. तुम्हाला पटतंय का मी जे काय सांगतोय? पटत असेल तरच इतरांना पाठवा. पुणेकरांनो जागे व्हा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.